शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून प्रहार संघटनेनं बालिश बुद्धीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा निषेध केल्याबद्दल किसन जाधव यांनी आंदोलन केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून प्रहार संघटनेनं बालिश बुद्धीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा निषेध केल्याबद्दल आंदोलन केलं. निदर्शन करणाऱ्या बालिश बुद्धीच्या लोकांना शेतीला हमीभाव सरकार देत नसतं, कृषी मूल्य आयोगामार्फत त्याची अंमलबजावणी होत असते. कुठल्याही आंदोलनाचा या लोकांना अनुभव नाही, किंबहुना त्यांना बुद्धी नाही. अशा आंदोलकांना मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे असं वाटतं. प्रहारचे नेते यापूर्वी मंत्री होते, त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं? त्यांच्यामुळं यांना आता तोंड दाखवायला जागा नसल्यामुळं अशा आंदोलनामधून स्वतःची बाजू मांडत आहे असं किसन जाधव यांनी स्पष्ट केलं.
चे भाव मिळत नाही म्हणून प्रहार संघटनेने बालिश बुद्धीनं आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांचा निषेध केलेला आहे. सर्वप्रथम मी प्रहार संघटनेचा निषेध व्यक्त करतो. निदर्शन करणाऱ्या बालिश बुद्धीच्या लोकांना शेतीमालाला हमीभाव सरकार देत नसतं, कृषी मूल्य आयोगामार्फत त्याची अंमलबजावणी होत असते. कुठल्याही आंदोलनाची या लोकांना अनुभव नाही, किंबहुना बुद्धी नाही. अशा आंदोलकांना खरं तर मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे असे वाटते. प्रहारचे नेते यापूर्वी मंत्री होते, त्यांना आता तोंड जागा दाखवायला जागा नसल्यामुळे अशा आंदोलनामधून स्वतःची बाजू मांडत आहेत. अशा बालिश बुद्धीच्या लोकांची खरी तर क्यू वाटते. आता जवळच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळं संघटनेच्या माध्यमातून काहीतरी आपण करत आहोत असं सोलापूरकरांना दाखवण्याचा हा प्रहारच्या बालिश बुद्धीच्या कार्यकर्त्यांचा उद्देश दिसून येतोय. त्यांना खरोखरच मानसोपचार तज्ञांची आवश्यकता आहे, याची त्यांनी दखल घ्यावी.